सगळ्यात पहिली बातमी आहे एबीपी माझाचं ऑफिस आणि ऑफिस मधला एक व्हिडिओ जो प्रचंड व्हायरल होतोय. काय आहे त्या व्हिडिओमध्ये? तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं मनोमिलन होताना जे सेलिब्रेशन या ऑफिसमध्ये चालू आहे, एबीपी माझाच्या ऑफिसमध्ये, याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. आणि दुसरा अभिजित करांडे नावाचा एक सोकॉल्ड पत्रकार आहे. हा पत्रकार देखील एबीपी माझाचाच आहे आणि या पत्रकाराने राहिल शेख, जो मनसेचा कार्यकर्ता उपाध्यक्ष आहे, त्याचा मुलगा राहिल, याला राहुल म्हणताना आढळलंय. मराठी मीडियाचं ऑफिस म्हणजे महाविकास आघाडीच्या शाखेचं ऑफिस हे आज पुन्हा एकदा सिद्ध झालंय. आज आपण उलगडा करणार आहोत मराठी पत्रकारितेचा इतिहास, आदर्श आणि आजचं त्यांचं अधपतन. चाय बिस्कुटे मीडिया म्हणजे नेमकं काय? हे पत्रकारिता करतायत की पक्षनिष्ठा दाखवतायत? याच विषयावर, संपूर्ण विषयावर आज आपण बोलणार आहोत. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. एक काळ होता, हा काळ म्हणजे पत्रकारितेचा सुवर्ण काळ. त्या काळात मराठी पत्रकारिता म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जात असे. पत्रकार म्हणजे सत्तेवर घाव घालणारे निर्भीड व्रती. आणि आज आज याच पत्रकारांना चहा बिस्कुटे मीडिया म्हटलं जात आहे. थोडंसं मागं जावं लागल, आपण पत्रकारितेचा इतिहास काय आहे हे बघूया. मराठी पत्रकारिता ज्यांनी उभी केली, बाळशास्त्री जांभेकर, दर्पण मराठीतलं सगळ्यात पहिलं वृत्तपत्र, लोकमान्य टिळक, केसरीमधून यांनी राजकीय क्रांती घडवून आणली. गोपाळ गणेश आगरकर, विचारशील सामाजिक पत्रकारिता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मूकनायक आणि प्रबुद्ध भारत यासारख्या वृत्तपत्रांमधून त्यांनी समाजावर आसूड ओढण्याचं काम, दलितांसाठी आवाज उठवण्याचं काम त्यांनी केलेलं. प्रल्हाद केशव अत्रे, विवा शिरवाडकर, शिवाजी सावंत, रणजित देसाई, पु ल देशपांडे, अण्णाभाऊ साठे यांनीही आपली लेखणी समाजासाठी झिजवली. हे पत्रकार होते, हे झुंजायचे, विचार मांडायचे आणि सत्ताधाऱ्यांना सोबत राजकारण्यांना, नुसतं सत्ताधारीच नाही तर राजकारण्यांना सळो की पळो करून सोडायचे. हा पत्रकारितेचा सुवर्णकाळ. वसंतराव नाईक, यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब ठाकरे, शरद पवार, विलासराव देशमुख यांच्यासारखे नेते या पत्रकारांना आदर देत असे.
पत्रकार सरकारला प्रश्न विचारत, जाब विचारत आणि त्यांचं जबर, पत्रकारांची जबर सरकारवर असे. मराठी मीडिया आज पत्रकार राहिलेला आहे की एक पक्षनिष्ठ दलाल बनलेला आहे? मोठा कन्फ्युजनचा विषय आहे. एबीपी माझाची निष्पक्ष पत्रकारिता पहा.
लवकर कामाला जाण्याचं एकच कारण, ते म्हणजे अवघा महाराष्ट्र आणि मराठी माणूस ज्या क्षणाची वाट पाहत होता तेच आज घडणार होतं. आमची पिढी ऐतिहासिक दिवसाचा साक्षीदार होणार होती आणि परकीयांची आक्रमणं उलथून लागण्याची सुरुवात होणार होती. तोच हा दिवस अखेर आला. आज सकाळची सुरुवात खास होती. मराठी मनाचे दोन शिलेदार आज एकत्र येणार होते. दिल्लीचेही तख्त झुकवणाऱ्या ठाकरे ब्रँडची ही गोष्ट. ठाकरे बंधू तब्बल वीस वर्षानंतर म्हणजेच दोन दशकानंतर एका व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळाले आणि आमच्या पिढीला ठाकरेंची दुसरी पिढी पाहायला मिळाली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्यानं सकाळपासून ऑफिसमध्ये उत्साह होता. नेहमी दिवसाची सुरुवात ही आमची नॉर्मल बातम्यांनी होते, मात्र आजची सुरुवात ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या बातमीनं झाली. वरळी डोमसह सगळीकडेच आज गर्दी होती. अँकर, रिपोर्टर सकाळपासून मातोश्री, वरळी डोम, शिवतीर्थ अशा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन रिपोर्टिंग करत होते. मात्र खरी कसरत होती ती डेस्कवरच्या सहकाऱ्यांची. आलेलं ऑन एअर घालवायचं, ब्रेकिंग करायचं आणि महत्वाचं म्हणजे सगळ्याचं लाईव्ह करायचं. आणि हे म्हणजे आमच्यासाठी टास्कच. पण अखेर आजचा दिवस ठाकरेंसह आम्ही पण जिंकला.
विषय काय आहे तर ठाकरे बंधू एकत्र आले, ठाकरे बंधू एकत्र आले आणि यांच्या आनंदाला पारावार राहिला नाहीये. बाकी आता जो आपण व्हिडिओ जो बघितला, या व्हिडिओमध्ये एकाही व्यक्तीने आपल्या पाल्याला, आपल्या मुलांना मराठी शाळेत टाकलेलं नसेल, अजिबात नसेल, मी गॅरंटी देऊन लिहून सांगतो. हे मराठी मीडियाचे सो कॉल्ड पत्रकार अगदी उघडपणे काँग्रेस पार्टी म्हणा, राष्ट्रवादी, शरद पवार गट किंवा शिवसेना उबाठा यांच्या प्रचारात सहभागी होतात. त्यांच्या स्टेजवर जाऊन भाषण शेअर करतात, स्टेज शेअर करतात आणि आपल्या चॅनलवर येऊन डिबेटमध्ये तटस्थतेचा दावा करतात. आणि मराठी जनतेची फसवणूक कशी होते त्यासाठी एक व्हिडिओ दाखवतो. हा व्हिडिओ बघा, त्यामध्ये तुम्हाला कसं स्पष्ट दिसेल की ही सगळी सेटिंग असते, सगळं जमवून आणलेलं असतं, कट कारस्थान व्यवस्थित यांची स्क्रिप्ट लिहून घेतलेली असते. हे चॅनल जे आपल्याला दिसतंय आयबीएन लोकमतचं मराठी चॅनल आहे आणि पत्रकारही मराठीच. मनसेच्या मराठी मोर्चामध्ये हे काही समर्थक आले होते. आता एक मात्र कौतुकाचं आहे की मराठीचे रक्षण करण्यासाठी अशी शेरणी निघाली जिची मराठी थोडीशी कमकुवत होती. अच्छा, येत नाही, येत नव्हती, ओके ओके, फक्त तिला आता माझी सटकली इतकंच येत होतं.
ये हमारा देश है और इस देश के लिए हम लोग ने काफी कुर्बानियां करी हैं, तो इस मराठी तो बहुत छोटी सी चीज है, तो मराठी तो बोलना ही पाहिजे. और अगर किसी ने मराठी के खिलाफ कोई बात किया तो आजा माझी सटकली.
मेरा बोलने का मतलब है कि हम लोग गुजरात में जाते हैं तो वहाँ पे गुजराती कंपलसरी है, बंगाल में जाते हैं बंगाली कंपलसरी है, तो यहाँ पे कहीं पे भी अपनी अपनी लैंग्वेज कंपलसरी है. तो फिर यहाँ कहीं पे भी आप बाहर जॉब करने जाते हैं तो वहाँ पे भी, जैसे फ्रांस में गए तो फ्रांस की लैंग्वेज आपको कंपलसरी सीखनी ही पड़ती है. वहाँ पे ये वहाँ पे एंट्री नहीं है विदाउट एनी वहाँ की लैंग्वेज. तो आपको मराठी यहाँ पे रहना है तो मराठी सीखना ही पड़ेगा.
तर आपण बघितली गंमत बघितली, ही मराठी शेरणी मराठी चॅनलवर हिंदीत बोलतेय का? कारण स्क्रिप्ट आधीच लिहून दिलेली, तिला समजून सांगितलेलं काय बोलायचं काय नाही बोलायचं आणि काय बोलते ते पण बघा. गुजरातमध्ये गुजराती अनिवार्य, बंगालमध्ये बंगाली अनिवार्य. आणि ही मराठीची पत्रकार, ही पत्रकार तिला माहिती आहे की गुजरातमध्ये गुजराती कुठेही कंपल्सरी नाहीये, बंगाली कुठेही कंपल्सरी नाहीये, तरीही ही त्यांना टोकत नाही, त्यांचा इंटरव्ह्यू, त्यांचं बाईट व्यवस्थित घेते आणि हे ऑन एअर देखील पसरवले देखील जात आहे. हेच खरं पत्रकारितेचं नवरूप आहे आणि या रूपामुळेच यांना चहा बिस्कुट असं नाव दिले जात आहे. स्वतःला निष्पक्ष म्हणून घेणाऱ्या मराठी मीडियाच्या या पीत पत्रकारांनी गुलामी, लाचारी, चाटुकारिताच्या सगळ्या सगळ्या मर्यादा ओलांडलेल्या आहेत. ठाकरे आणि पवार हे दोन बंगलेच यांच्यासाठी महाराष्ट्र आहे. जनतेनं लक्षात ठेवायला पाहिजे की जनतेची किंमत या पत्रकारांसाठी शून्य आहे. या घराण्यांपुढे या पत्रकारांना इतर कोणाचेही काहीही घेणं देणं नाही. हे पत्रकार, मी सगळ्याच विषयी बोलत नाही, काही अपवाद आहेत, पण मोठ्या प्रमाणात पाकिटं घेतले जातात, यांना पाकिट पत्रकार म्हणूनच म्हटलं जातं. आणि खरं सांगायचं म्हटलं तर यामध्ये भाजपची देखील खूप मोठी चूक आहे. ही मंडळी सरळ सरळ भाजप विरोधी आहे, उघड उघड भाजप विरोधी आहे, आणि तरी देखील भाजपचे नेते यांच्याकडे जाहिरात देतात, यांच्या जाहिरातीला पैसा देतात आणि मुलाखती देखील देतात, त्यांच्या कार्यक्रमाला हजर राहतात. आज मराठी पत्रकारिता इतक्या लो लेवलला पोहोचलेली, तिचं अधपतन इतकं झालेलं आहे की ती संपल्यात जमा आहे. सकाळी उठायचं, एक नेता धरायचं, त्याची प्रतिक्रिया घ्यायचं, त्याच्या प्रतिक्रियेवर दुसऱ्या नेत्याजवळ जायचं आणि त्यांच्या प्रतिक्रियेवर आणखीन यांची प्रतिक्रिया घ्यायची. त्यांनी तुमच्याबद्दल हे बोललं, तुम्हाला काय वाटतं? हा खेळ दिवसभर खेळायचा. एक नॉर्मल अशी बातमी सनसनाटी करून ती दोन दोन तास वारंवार वेगवेगळ्या अँगलने वेगवेगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया घेऊन तीच चालवायची. पत्रकारांनी खरं तर राजकारण करायला नको, पत्रकारांनी पत्रकारिता करावी. राजकारण त्यांना कळत नाही, त्यांना घंटा राजकारण कळतं, राजकारण राजकारणी करतात. पत्रकारांनी स्वतः विचार करायला पाहिजे की हे पत्रकार जे आहेत हे आज रोजी राजकारण्यांच्या हातचं खेळणं बनलेले आहेत का, की टीआरपीच्या नादात, ब्रेकिंग न्यूजच्या नादात यांनी स्वतःची पत्रकारिता देखील विकून खाल्ली. तेव्हा मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, चहा बिस्कुटे हा मीडिया जो नाव दिलेला आहे, जी उपाधी दिलेली आहे, हे खरंच या मीडियावर लागू पडते की ही अतिशयोक्ती आहे? मराठी पत्रकारितेचं भविष्य काय आहे? हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. असेच प्रामाणिक विश्लेषण जर आपल्याला पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.